हाय गाईज, कसे आहात? बऱ्याच तुम्ही? चला मग आता आपण जाऊया उंबरवेडा. चला आपण आता निघायचं आपल्याला. सो आता मी उठलोय, उठलो लवकर, पण त्या तयारी व्हायला वेळ लागला. सो आता दादाचा फोन आला आणि सगळ्यांनी ओमकार ओमकार यांनी तयारी केली असेल. दादाने पण रायफल घेतला असेल, साहिलने पण लवकर वगैरे असेल, पण मला उशीर होतो. चला मग आता निघूया आपण, थोडा नाश्ता करतो, मग आपण निघूया. चला बाय गाईज, भेटूया. मी तुम्हाला दाखवतो आपण कसं कसं राहणार आहे आणि आज आपली कुठली कुठली शर्यत होणार, आज कुठले कुठले बैलं बघायला भेटतात, कारण की आज मोठा मैदान आहे म्हणजे बिंजोरचा, तर बघू शकता तुम्ही. आणि खूप सारे लकी ड्रॉ आहे तिथं पण. मागच्या वेळी आपल्याला कर्जत कडावला आपल्याला भेटलेली बाईक लकी ड्रॉला, वर्ष आला शरद जिंकू आहे आणि आज आपल्याला किती मोठा उत्सव असेल बघूया. चला चला मग आपण भेटूया गाईज, तुम्हाला दाखवतोच. जरा नाश्ता करतो आणि सर आपण गोट्यावर जाऊ. सगळे तयार झालेले आहे. चला मग फायनल गाईज, बघू शकता मी जस्ट गोट्यावर पोहोचलेलो आहे आणि साहिलने त्याला सजवायला घेतलेलं आहे, बघू शकतात. सो आता आमची तयार झालेलं आहे. साहिलने एकदम तयार करून ठेवलेला रायफल वजीरला, बघू शकतात तुम्ही. ए चला मग या लवकर गाईज, लवकर लवकर.
ती बाली घे ना साहिल.
फायनल काय आम्ही निघालाय. निखिल भाऊ पण आलेला, बघू शकता तुम्ही. सो गाईज, मी आणि वजीर फायनल गाईज आम्ही निघालाय, बघू शकता तुम्ही वजीरला घेऊन. आणि सो पुढं रायफल आहे, तो रायफल चढतोय बघा. चल. हाय गाईज, फायनल आम्ही पोहोचलेलो आहे. बघू शकतात फुल गर्दी आहे. आम्ही जागा शोधत होतो, सो आता भेटलेली आहे आम्हाला. मी आणि पियुष आहे, आम्ही चाललो खिल घेऊन चाललेलो. सो आता रायफलला वजीरला उतरू, बघू शकता तुम्ही. चला मग.
पण आवाज येतोय, चालू आहे इथे. तू ये इकडे येऊ का मग?
फायनल पोहोचले बघा. खूप लाईन आहे, खूप म्हणजे खूप खूप लाईन बिनजोडला बघतात. जयेश पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. जयेश पण आलेला आहे आणि उमंग आणि विश्वासचे पण आता जयेश आलेले आहेत, ते बघतात.
बरं वाटलं आल्याबद्दल.
विश्वास यायला पण इथं या खुर्च्या बसेल तिकडे, खुर्च्या तिकडे, ही खुर्ची उमे तिकडे.
फायनल गाईज, आता आम्ही खाली चाललोय, बघू शकता तुम्ही. मी उमंग पाटील आहे आणि पठाण पठाण म्हणजे मोहन दलवी. तो आता आम्ही चाललेलो आहे, बघा तुम्ही.
कशी आली पहिली टोपी.
फायनली गाडी वजी झालेली आहे. सो उमंग धावत आले, मी पण धावतोय. बघ गाईज. हा.
पहिल्यांदा आल्या, पहिल्यांदा जास्त मी धावलो. अब जंगल का राजा शेर है, इसलिए जंगल में
अरे जंगल का राजा शेर नहीं होता, उसमें चुनाव नहीं होता. अगर जंगल में चुनाव नहीं होता उसका राजा शेर, और जंगल का राजा शेर है, इसलिए जंगल में चुनाव नहीं होता. #स्वराजा ग्रुप वाडेकर कल्याण यांचा ओव्हरटेकिंग वजीर.
फायनल गाडी आलेली आहे वजीरची, अजून रायफलची गाडी बाकी आहे. सो वजीरचा गुलाल आलेला आहे, बघू शकता तुम्ही. चला मग आपण पब्लिक होतो तुम्ही. तो फोटो नाही काढत, चल ना.
फायनल एक गुलाल झालेला आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही काही विकी दादा पण आलेला आहे आणि काका विकी काका पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि विकी दादा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि केशव दादा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं वरिष्ठ मंडळी जितेंद्र यांचे वडील पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
किल्ला बनवरीच्या खाली.
आणि हा माणसाला पहिल्यांदा मैदान आहे म्हणून आपण आलेला आहे. यांना आम्ही एड लावून ठेवलेला आहे शर्तीचा. त्यांना मॅचीचा एड होता, पण आता त्यांना शर्तीचा पण एड लावला आहे. व त्यांचे वडील पण आले आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही त्यांचे. फायनल गाईज रायफलची गाडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, बरोबर झालेलं आहे. पब्लिक.
आता झालं, आता कोण नाही, आता काही नाही होऊ शकत.
यांना कसं विचारलं रायफलच्या विरुद्ध?
आम्ही इथं निकाल बघू शकता, हे बघा निकाल बघतो.
तुम्हाला गेला कुठं तू?
असं वाटतं तिथं कोपऱ्यात जाऊन झोपू.
या तुम्ही, या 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 तुम्ही, या, येऊ शकता तुम्ही, या.
लेकरांना असं झोपू का?
चला फायनल आम्ही गाईच घरी चाललेलो आहे आता. सो आमची गाडी झालेली आहे. चला मग, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका. थांब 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 थांब, पिशे बस.